नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण दिनांक बावीस जुलैच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. बावीस जुलैच्या महत्त्वाच्या घटना. बावीस जुलै एकोणीसशे आठ देशाचे दुर्दैव व जहाल अग्रलेख लिहिल्याबद्दल देशाचे दुर्दैव हा जहाल अग्रलेख लिहिल्याबद्दल लोकमान्य टिळकांना सहा वर्षे काळ्या पाण्याची शिक्षा. बावीस जुलै एकोणीसशे एकतीस फर्ग्युसन महाविद्यालयाच्या ग्रंथालयात वासुदेव बळवंत गोगटे यांनी सर जॉन हॅडसन या मुंबई प्रांताच्या राज्यपालावर गोळ्या झाडल्या. हॅडसन वाचला. बावीस जुलै एकोणीसशे तेहतीस विली पोस्ट या वैमानिकाने सात दिवस अठरा तास एकोणपन्नास मिनिटे या विक्रमी वेळेत विमानातून पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण केले. बावीस जुलै एकोणीसशे बेचाळीस वॉर्सामधून ज्यूंना हद्दपार करणे सुरू झाले. बावीस जुलै एकोणीसशे चव्वेचाळीस पोलंडमध्ये कम्युनिस्ट राजवटीची सुरुवात झाली. बावीस जुलै एकोणीसशे शेहेचाळीस इर्गुन या दहशतवादी बावीस जुलै एकोणीसशे शेहेचाळीस इर्गुन या दहशतवादी संघटनेने जेरुसलेममधील ब्रिटिश मुख्यालयावर बॉम्ब हल्ला केला, त्यात नव्वद ठार. बावीस जुलै एकोणीसशे सत्त्याहत्तर चीनचे नेते डेंगू कियाओ पिंग यांना पुन्हा सत्तेवर आले. बावीस जुलै एकोणीसशे त्र्याण्णव वेशभूषाकार भानू अथय्या यांना अमेरिकेतील Academy of Motion Picture Art and Science या संघटनेचे सदस्यत्व देण्यात आले. बावीस जुलै दोन हजार एक जागतिक जलतरण स्पर्धेत ऑस्ट्रेलियाचा जलतरणपटू इयान थॉर्प याने चौदा चारशे मीटर फ्रीस्टाईल शर्यत तीन मिनटं चाळीस पॉईंट सदतीस सेकंदात जिंकले. बावीस जुलैचे महत्त्वाचे जन्म. बावीस जुलै अठराशे सत्त्याऐंशी जर्मन भौतिकशास्त्रज्ञ गुस्ताव लुडविग हर्ट्झ यांचा जन्म. बावीस जुलै अठराशे अठ्ठ्याण्णव शास्त्रीय गायक पंडित विनायकराव पटवर्धन यांचा जन्म.
तर त्यांचा मृत्यू तेवीस ऑगस्ट एकोणीसशे पंच्याहत्तर. बावीस जुलै एकोणीसशे पंधरा भारतीय पाकिस्तानी राजकारणी आणि राजनयिक शैस्ता सुहारवर्ती इकामुल्ला यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू अकरा डिसेंबर दोन हजार. बावीस जुलै एकोणीसशे तेवीस हिंदी चित्रपट पार्श्वगायक मुकेश चंद माथुर तथा मुकेश यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे शहात्तर. बावीस जुलै एकोणीसशे पंचवीस पत्रकार, महाराष्ट्र टाइम्सचे संपादक, लेखक गोविंद तळवलकर यांचा जन्म. बावीस जुलै एकोणीसशे सदतीस मध्यमगती गोलंदाज वसंत रांजणे यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू बावीस डिसेंबर दोन हजार अकरा. बावीस डिसेंबर एकोणीसशे सत्तर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा जन्म. बावीस डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव अमेरिकन गायक व अभिनेत्री सेलेना गोमेज यांचा जन्म. बावीस जुलैचे महत्त्वाचे मृत्यू. बावीस जुलै पंधराशे चाळीस हंगेरीचा राजा जॉन झापोल्या यांचे निधन. बावीस जुलै अठराशे सव्वीस इटालियन खगोलशास्त्रज्ञ ज्युसेप्पे पियाझी यांचे निधन. बावीस जुलै एकोणीसशे अठरा पहिल्या महायुद्धातील भारतीय पायलट इंदरलाल रॉय यांचे निधन. तर त्यांचा जन्म दोन डिसेंबर अठराशे अठ्ठ्याण्णव. बावीस जुलै एकोणीसशे चौऱ्याऐंशी साहित्यिक आणि प्रकाशक गजानन लक्ष्मण तथा ग ल ठोकळ यांचे निधन. बावीस जुलै एकोणीसशे पंच्याण्णव इंग्लिश क्रिकेटपटू हेरॉल्ड लारवूड यांचे निधन. तर त्यांचा जन्म चौदा नोव्हेंबर एकोणीसशे चार. बावीस जुलै दोन हजार तीन सद्दाम हुसेन यांचा मुलगा उदय हुसेन यांचे निधन. तर त्यांचा जन्म अठरा जून एकोणीसशे पासष्ट. बावीस जून दोन हजार तीन सद्दाम हुसेन यांचा मुलगा कुसय हुसेन यांचे निधन. तर त्यांचा जन्म सतरा मे एकोणीसशे सहासष्ट. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.